सामाजिक कार्यकर्त्या सौ. आशाताई श्यामसुंदर शिंदे यांच्या हस्ते महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगारांना करण्यात आले भांड्यांच्या किटचे वाटप. कंधार तालुक्यातील मौजे उस्माननगर येथे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगारांना दिनांक 28 सप्टेंबर 2024 रोजी शेतकरी कामगार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्त्या सौ. आशाताई श्यामसुंदर शिंदे यांच्या हस्ते भांड्यांच्या किटचे वाटप करण्यात आले. तसेच उस्माननगर येथील गावकऱ्यांच्या अडीअडचणीच्या संदर्भात गावकऱ्यांसोबत यावेळी आशाताई श्यामसुंदर शिंदे यांनी चर्चा केली. यावेळी बालाजी सातकर, शेतकरी कामगार पक्ष जिल्हाध्यक्ष सिद्धू पाटील वडजे, बालाजी हिलाल, माधव घोरबाड, सुधाकर सातपुते, फयाज शेख, एजाज भोसीकर, विशाल कौशले यांच्यासह आदी मान्यवर मंडळींची यावेळी उपस्थिती होती.
रुपये न घेता, शासनाचा कुठलाही एक रुपया लागत नाही, त्याला काहीतरी 37 रुपये फीस आहे फक्त. ती फीस ऑनलाईन भरायची आणि ते लोकांना वाटप करायचं, असा उपक्रम शासनाचा आहे. निराधार महिला आहेत, 60 वर्षांच्या आहेत, यांच्याकडून तर दोन दोन तीन तीन महिन्याचे पैसे आल्यावर त्यांच्या अकाउंटमधून घेणारे काही कार्यकर्ते आहेत तिथं. म्हणजे मी तुझं काम केलं आणि मला आता हे 2 महिन्याचे माझे फीस लागली, त्या अधिकाऱ्याला द्यायसाठी पैसे लागलेत. या सर्व गावातील लोकांना आपण आज 7 लोकांची नोंद केलेली आहे. उर्वरित जे आहेत यांना निराधार, निराधार कशाला म्हणतात? ज्यांना काहीच आधार नाही त्यांना निराधार म्हणतात. त्यांचे जर आपण 1000 2000 रुपये घेऊन जर आपल्या संसाराला लावत असाल तर आपला संसार नीट होईल का? आपण आत्मपरीक्षण जे कोणी घेत असेल त्यांनी करावं. आजपर्यंत 2015 पासून गावातले सर्व लोक मला ओळखतात. मी आजपर्यंत कोणाचीही एकही रुपयाची चहा पिली नाही कोण्या कामासाठी शासनाच्या, हे सर्वांना माहीत आहे. आजही सांगतोय, आपले कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडे डॉक्युमेंट तुमचे जे लागतील, आधार कार्ड, बँकेचं पासबुक, फोटो, राशन कार्ड, तलाट्याचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र.
मैडम, कैसा रहता, ज़्यादा से ज़्यादा लेबर कॉन्ट्रैक्टर बोले तो और लेबर काम करने वाले बोले तो हमारा ही समाज है, मुस्लिम समाज है. और उसको ज़्यादा लोगों ने अब तक ऐसा हो गया वाला है कि कम से कम 50 से 60% लोगों ने बहुत लूट मार की है. इससे सबने पहले मैं अपने हमारे जिला अध्यक्ष बालाजी सर इनका शुक्रिया अदा करूंगा कि उन्होंने इसका पीछा करके, पाठपुरावा करके इसको खोज के निकाला कि भाई अपने गरीब लोगों की इसमें लूट मार हो रही है.
करते आणि माता भगिनी बंधूंनो, आता तुमच्या गावात वेळोवेळी येण्याचा योग मला येतोय. मला वाटते मी 5-6 दिवसापूर्वीच आले होते, 4 दिवसापूर्वीच, त्याच्या आधी पण 4 दिवसापूर्वीच आले होते गणपतीच्या आरतीला. आणि जेव्हा मी 4 दिवसापूर्वी आले होते, ईदचा कार्यक्रम होता, हां, ईदच्या कार्यक्रमाला, तेव्हा मला काही कामगार भेटले आणि त्यांनी मला सांगितलं की ताई असं असं कामगार नोंदणी पण आम्हाला रिव्ह्यू करायला त्रास होतो आणि आम्हाला जे किट येतात त्या किट आम्हाला मिळत नाहीत आणि एजंट आमच्याकडून म्हणजे 2-2 हजार रुपये घेतात. म्हणजे भांडे असतील ते 5-10 हजाराचे, पण गोरगरिबांना 2000 रुपये बरं सरकार याच्यासाठी देते की त्यांना मोफत सुविधा मिळाव्यात म्हणून, म्हणजे त्यांना पैसे लागू नयेत म्हणून भांडे देतात आणि हे एजंट 2-2 2,500-2,500 रुपये त्यांच्याकडून घेतात म्हणल्यानंतर मला कळलं आणि पुन्हा मी सांगितलं त्यांना की मी बोलते वर ऑफिसरला बोलले, पण पुन्हा दुसऱ्या दिवशी माझ्याकडे आले, ताई असं असं, तर मी म्हणलं ठीक आहे. मग त्या ऑफिसरला बोलले, मग त्यांना म्हणलं असं किट द्या आणि तुम्ही असं एजंट थ्रू नका देऊ, कारण पण ते म्हणाले ताई आम्हाला कसं कळणार की हा एजंट, ते काय सांगतात म्हणले आम्हाला नाही सांगत म्हणले की आम्ही पैसे घेतले किंवा काय. ते आमच्याकडे येतात आणि असं सांगतात की गरीब लोकांना इथे यायला परवडत नाही आणि मग मीच घेऊन जातो 50 लोकांचे, मीच घेऊन जातो 100 लोकांचे आणि त्यांचे पेपर दाखवतात. मग आम्हाला असं वाटतं की बाबा कामगारांना एवढा त्रास कशाला, मग घरी बसून किट देतोय म्हणून आम्ही देतो. पण आता त्याच्यावर कसा कंट्रोल आणणार, कोणा कोणा गावात कोण कोण कसं घेते, कशी माहिती काढणार, त्यांचंही बरोबर आहे. मग ते म्हणाले पण आत्ता आपल्याकडे किट अवेलेबल नाही. तर मी म्हणलं काय करायला पाहिजे, म्हणजे किट नाही आहेत आता, संपलेले आहेत, तर मग काय करायला पाहिजे. ते म्हणले मुंबईला असे असे ऑफिसर आहेत, तर त्यांना बोला मॅडम, कमिशनर साहेबांना. मग त्यांनी मला नंबर दिला, मी कमिशनर साहेबांना बोलले. ते म्हणाले ताई मला एक लेटर द्या आमदार साहेबांचं की तुम्हाला किती किट पाहिजेत आणि त्याप्रमाणे मी पाठवून देतो. तर त्यांना आपण पूर्ण लोहा कंधार तालुक्यासाठी 5000 किट्स मागवण्याचं लेटर आपण दिलेलं आहे. पण त्याला यायला आता मुंबईला ते लेटर जाणार, पास होणार, मग तिकडून येणार, याला वेळ लागेल. तर तोपर्यंत पर्यायी व्यवस्था इथल्या उस्माननगरच्या तरी लोकांसाठी म्हणून 60 दिल्या का 100 म्हणाले होते मला, किती दिल्या किट? 60च होत्या का? बरं, आत्ता 60 किट दिलेले आहेत, पण आता 8 दिवसात येत राहतील आणि आपल्या तालुक्यालाही पूर्ण मिळतील. आणि त्याचबरोबर आत्ता इसादकरनी सांगितलं बालाजीरावने की निराधार योजनेच्या बायकांकडून पण पैसे घेतले जातात. तर माझी सगळ्यांनाच एक विनंती आहे, तुम्ही तर सगळे ऐकाच, पण आजूबाजूच्या गावातल्या लोकांनाही सांगा की बाबा तुम्हाला जर कोणी पैसे मागत असतील तर तुम्ही देऊ नका. आपण काय करतो की जाऊ दे माय गेले तर गेले, आता लागतात म्हणा, मग आता आपल्याला मिळणार नाही, नाही तर एवढं हे. काही काही लोक तर एवढे भामटे असतात की ज्या बाईचं होतच नाही त्याही बाईकडून पैसे घेतात, तुला करून देतो, तुला करून देतो म्हणून. तर अशा चुकीच्या लोकांपासून तुम्ही सावध राहा. आजूबाजूच्याही गावात तुमच्या पाहुण्यांना वगैरे पण सांगा की एकही पैसा लागत नाही, ह्या सगळ्या सुविधा फुकट आहेत. ठीक आहे, मी समजू शकते की बाबा एखाद्यानं 100-100 रुपये घेतले एखाद्यानं, मी आमच्या कार्यकर्त्यांना घ्या म्हणतच नाही, आमच्या कार्यकर्त्यांना तर आमची शिकवणच आहे की 1 रुपया घ्यायचा नाही म्हणून. पण समजा एखाद्याने घेतले 100-100 रुपये तर समजू शकतो त्याचा काहीतरी तिकडे इकडे जायला खर्च होत असेल. पण 1000 आणि 2000 रुपये म्हणजे आपल्या डोक्यावरच हेच आहे की. तर तसे पैसे तुम्ही कुणालाही देऊ नका, निराधार योजनेचेही देऊ नका. आमचे बालाजीराव आणि दुसरे जे कार्यकर्ते आहेत उस्माननगरचे, त्यांच्याजवळ तुम्ही फुकटमध्ये द्या, म्हणजे तुमचे पेपर्स फुकटमध्ये द्या. आणि त्याच्याहीपेक्षा दुःख मला असं वाटलं, आता यांनी सांगितलं की काही काही बायकांचे आलेत निराधार योजनेचे पैसे, पण ते 2-2 महिने काढून घेतात की माझा खर्च झाला, माझा खर्च झाला म्हणून. तर खूप शर्मेची गोष्ट आहे, लज्जास्पद गोष्ट आहे की गोरगरिबांकडून पैसे खाणं ते काही पचत नाही. काय आहे की गोरगरिबांची सेवा करायची असते, तेव्हा देव आपल्याला आपोआप देत असतो. आपण त्यांचंच जर लुटून खाल्लं तर देव काय बरं करत नाही. तर माझी एक विनंती आहे की तुम्ही काही असं कोणाला पैसे देऊ नका. मला आनंद याचा झाला की तुम्ही माझ्याकडे आलात की आम्हाला किट मिळत नाहीत म्हणून, आणि त्या ताबडतोब म्हणजे 4 दिवसाच्या आत आपल्याला घरपोच किट मिळत आहेत. तुमचे काहीही प्रॉब्लेम असतील याच्या पुढं सुद्धा तर तुम्ही मला ॲटलिस्ट फोनवर तरी कळवत जा, किंवा सगळे काही गाडी बांधून यायची 5-25 लोक गरज नाही आहे. कुणी 2-4 मोरके आले की ताई असं असं काम आहे ना, असं असं होतंय, तरी ते काम नक्कीच मी मार्गी लावण्याचा प्रयत्न नाही, मार्गीच लावत असते, पण मला प्रयत्न करेलच म्हणावं लागतं, तर प्रयत्न करेल आणि मी तुमचे प्रश्न सोडवील.
पैसे न देऊ देता त्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी फक्त
काही माहिती नाही, त्यांच्या सहकार्यांनी केलेला.
चक्कर प्रशांत डांगे, माधव नाईक.